चंद्रपूर पोलिसांनी एक मोठी कारवाई केलेली आहे आणि ड्रग्ज संदर्भातली मोठी कारवाई आहे. जवळपास पाचशे ग्रामचं हे ड्रग्ज जे आहे ते अ, त्यांनी सीज केलेलं आहे. आपल्यासोबत पोलीस अधीक्षक आहे. अ, सर, किस कशा प्रकारची कारवाई आहे, कशा प्रकारे सीज?
ओके, सर्वांना नमस्कार. अ, सर्वांना माहीत आहे, चंद्रपूरला ड्रग फ्री म्हणून अ, घोषित केलेला होता आम्ही की जास्त जास्त कारवाई करण्यासाठी आम्ही ठाम निर्णय घेतला होता. त्या अनुषंगाने आम्ही यावर्षी भरपूर कारवाई केली होता. बट काल आमच्या चंद्रपूर पोलीस अ, दलाचा मोठा यश मिळाला होता की आम्ही सबसे मोठा कारवाई म्हणजे पाचशेच्या वर म्हणजे फाईव्ह ट्वेंटी एट ग्रामचे एम डी पकडले होता. एल सी बी म्हणजे लोकल क्राईम ब्रँच टीम ला माहिती भेटला होता की असा असा एक आरोपी एम डी घेऊन चंद्रपूरला पोचताय म्हणून. काल संध्याकाळी आम्ही पडोली नाकामध्ये हां नाकाबंदी लावून त्यांना पकडून त्यांच्याकडे जप्त केलेला आहे five twenty eight grams M D आणि त्यांच्या विरुद्ध आम्ही आता एफ आय आर केलेला आहे आणि त्यांचा अरेस्ट केलेला आहे. त्या अनुषंगाने आमच्या तपास पण एल सी बीला दिलेला आहे की आम्ही त्यांचा सोर्स कुठून म्हणजे एम डी कुठून हां हो, कुठून त्यांना घेऊन आला आणि कुठपर्यंत पोचत आहे, तो त्यांचा पूर्ण तपास L C B crime branch करणार आहे.
आतापर्यंत म्हणजे ही मोठी कारवाई होती, याच्यासोबत आता एकंदरीत कारवाई किती झाली, किती ग्राम?
पूर्ण आतापर्यंत सर्वांना बोलतोय डबल एच स्वाड आहे, म्हणजे सप्लायरच्या विरुद्ध पण कारवाई केली आणि जे कस कन्झ्युमर्स पण कारवाई केलेला आतापर्यंत. तो कन्झ्युमर्समध्ये एकशे पन्नासच्या वर केसेस केलेला आहे आणि आणि सप्लायर साईड केसेसमध्ये आम्ही आतापर्यंत एक हजार ग्राम्सपेक्षा एम डी अथवा ब्राऊन शुगर आता जप्त केलेला आहे. तो आमच्या कारवाई सुरू राहणार आहे. त्यासाठी आम्ही सर्व नागरिकांना विनंती करतो की तुम्ही तुमच्या मोहल्लामध्ये, तुमच्या एरियामध्ये कोणीही माणूस असे ड्रग ड्रग विकताय, ड्रग कन्झ्युम करताय, तुम्ही मेसेज पाठवून द्या, आम्ही त्यांच्यावर कारवाई करणार आहे. Thank you.
Drugs मुक्त अभियान जो आहे तो पोलीस राबवत आहे, यासाठी नागरिकांनी सामील व्हा असे आवाहन देखील केलं आहे. हैदर शेख, news lokmat, Chandrapur.